Hingoli जिल्हाधिकारी राहुल गुप्ता यांनी मागील 11 दिवसापूर्वी उमरा व शिरड शहापूर येथील जिल्हा परिषद शाळेला अचानक भेट देत वस्तुस्थितीचा आढावा घेतला. शाळेच्या भेटीदरम्यान प्रभारी केंद्र प्रमुख मुख्याध्यापक शेषराव बांगर आणि शिक्षिका विनापरवानगी गैरहजर असल्यामुळं त्यांच्यावर योग्य ती कारवाई करण्याचे निर्देश जिल्हाधिकारी राहुल गुप्ता यांनी तेव्हाच म्हणजे मागील 11 दिवसांपूर्वीच शिक्षणाधिकारी प्रशांत दिग्रसकर यांना दिले होते. त्यानंतर तब्बल एक दोन नव्हे तर 11 दिवस उलटले, मात्र शिक्षणाधिकारी दिग्रसकर यांनी कुठलीही कारवाई केली नाही. या संदर्भात दिग्रसकर यांच्याशी संपर्क साधला असता संबंधितांवर कारवाई करण्यासंदर्भात आम्ही नोटीस बजावल्याची माहिती त्यांनी दिली. यावर शहानिशा करण्यासाठी आम्ही संबंधित मुख्याध्यापक बांगर यांनाही दिनांक 4 ऑगस्ट रोजी सकाळी 11:30 वाजण्याच्या दरम्यान फोनवरून संपर्क साधला. आम्हाला तर अजूनही कुठलीही नोटीस आली नसल्याची माहिती खुद्द मुख्याध्यापकांनी प्रवाहाशी बोलताना दिली. जिल्हाधिकारी राहुल गुप्ता यांनी खुद्द स्वतः उमरा आणि शिरड शहापूर येथील शाळेला भेट दिली. संबंधित शाळेची चौकशी केली. सदरील अलबेल असलेला प्रकार त्यानंतर उघडकीस देखील आला. या संदर्भात सविस्तर बातमी देखील प्रवाहानं लावली. जिल्हाधिकारी यांनी शिक्षणाधिकारी दिग्रसकर यांना संबंधित दोषींवर कारवाई करण्यासंदर्भात लेखी कळवून देखील तब्बल एक दोन नव्हे तर 11 दिवस उलटले, मात्र अजूनही कारवाई झाली नसल्यानं जिल्हाधिकाऱ्यांनी दिलेल्या आदेशाला शिक्षणाधिकाऱ्यांनी जणू काही केराची टोपली दाखवली की काय, अशा चर्चा आता रंगू लागल्यात. जिल्हाधिकाऱ्यांनी तात्काळ कारवाई करण्यासंदर्भातचे आदेश दिले खरे, त्यावर प्रवाहाशी बोलताना शिक्षणाधिकारी दिग्रसकर यांनी दोषींवर कारवाई करण्यासंदर्भात आम्ही खुलासा मागवल्याचं देखील सांगितलं. मात्र 11 दिवस उलटून देखील कुठलीच कारवाई झाली नसल्यानं आता शिक्षण विभागातील कारभार चव्हाट्यावर आलाय. आता शिक्षण अधिकाऱ्यांनी का विलंब लावला, यावर जिल्हाधिकारी काय निर्णय घेणार, यावर आता गावकऱ्यांचं लक्ष लागलंय. उमेश चक्कर, प्रवाह नेटवर्क, hingoli.